काय करायचं आहे? काय लावून देऊ? काय लावून देऊ? कोणाला? पप्पा ऑफिसमध्ये आहे. पप्पा आता जेवण करत असेल. मग थोड्या वेळाने लावून देते. थोड्या वेळाने लावून देते ना तर. अगं आता जेवण करत आहे पप्पा. जेवण झालं की करतो म्हणाले फोन. ऐक ना माझं, मी काय म्हंटल, आता पप्पा जेवण करत आहे, जेवण झालं की तुला काय म्हणते तर फोन करतो म्हणाले. आता काय करताय पप्पा? जेवण करत आहे. तू फोन केला तरी पप्पा जेवणच करतील ना. आता जेवण करत आहे. काय? थांब, लावून देते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटीशी चिमुकली बघा तिच्या वडिलांना फोन करण्यासाठी किती अट्टहास करत आहे. तिच्या वडिलांना फोन लावल्याच्या नंतर तिचे वडील जेवण करत होते म्हणून ते फोन ठेवून दिले आहे. तर ते चिमुकली बघा मला लावून दे लावून दे म्हणून कशी रडत आहे. तर खरंच मुली हा वडिलांच्या खूप लाडक्या असतात बरं का, त्यांना वडिलांशिवाय काही सुचत नाही आहे. तर ते चिमुकलीच्या मम्मीला बघा किती त्रास देत आहे ती की फोन लावून दे लावून दे म्हणून. जेव्हा तिची मम्मी म्हटली की पप्पा जेवण करत आहे थोड्या वेळाने लाव म्हटल्याच्या नंतर तरीसुद्धा त्या चिमुकली फक्त मम्मीकडे बघत आहे, ती फक्त लावूनच दे म्हणत आहे. तर जेव्हा तिची मम्मी तिला फोन लावून देण्यासाठी तयार होते आणि जेव्हा लावत आहे तर तेव्हा बघा त्या चिमुकलीच्या चेहऱ्यावरचा आनंद किती छान स्माईल करत आहे. तर खूपच गोड चिमुकली आहे. मला तर या चिमुकलीचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हाला जर या चिमुकलीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.